आमचं असं मत आहे की तुम्ही ट्रॅक्टर, बैलगाड्या ह्याचा मोर्चा काढण्याच्या ऐवजी शेतकऱ्यांचा मोर्चा काढा आणि त्या सर्व शेतकऱ्यांच्या मोर्चाला मी आता पक्षाच्या वतीनं आम्ही रास्त मागण्या आहेत असं समजून, बरं का, निवडणुकीचा तो स्टंट तयार करत आहेत. त्यांनी मोर्चा काढायचा तर शेतकरी शेतमजूर घेऊन येऊन मोर्चा काढावा. त्यांना चहा पाण्याचा कार्यक्रम वाल्मिक अण्णा कराड करतील आणि आम्ही त्यांना हार घालून स्वागत करू.
नाही, त्यांचं म्हणलंच आहे ना, लोकांची नाराजी शेतकऱ्याची, मग शेतकरी बोलवा ना, किती शेतकरी आहेत? या गावाच्या पाट्या लावून बोलवा.
हा, त्यांना आमचं उघड चॅलेंज आहे.
उघड गावाच्या प्रत्येक गावाच्या जवळपास 350 बूथ आहेत, ते गावाच्या पाट्या लावून बोलवा ना की कुठल्या गावाला शेतकरी इबा नाही. आम्ही तरी तसा मोर्चा काढल्यावर कुणा कुणाला इबा भेटला एक पाट्या लावून दाखवून देतो.
पण एक आहे ना, त्यांचा अंदाज काय, बाजार बुन घ्यायचा, कुणा काढायचा अंदाज
किती लोक येते ना असा अंदाज वाटतो त्यांच्या?
परळी सोडून साहेब ग्रामीणचे लोक आणू द्या, जे मोलमजुरी करणारे लोक आहेत त्यांना मोलमजुरी दिल्यावर ते कुणाच्याही मोर्चात सामील होते.
त्यांचा.
ते शेतकरी कसे समजू शकताल तुम्ही? हा?
निवडणुकीच्या तोंडावर केलेला हा भुस्कटात गोळ्या मारल्यासारखा कार्यक्रम आहे, तसं काम आहे ते. येऊ द्या ना त्यांना, स्वागत करू म्हणलं नाही मोर्चाचं. जर खरे शेतकरी आले तर स्वागत. कधीच रानात न जाणाऱ्या माणसांनी शेतकऱ्याचा मोर्चा काढावा म्हणजे हद्द झाली बाबा आता.